हाय, नमस्कार. Sangitakitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पालकचं गरगट्टं. त्यासाठी आपण गॅसवर एक कढई ठेवली आहे. त्यामध्ये शेंगदाणे आणि हिरवी मिरची आपण भाजून घेऊया. थोडीशीच भाजून घ्यायची, जास्त नाही घ्यायची. आता आपण काढून घेऊया आणि थंड होऊन देऊया. तोपर्यंत मी कढईमध्ये 2 ग्लास पाणी घातलं आणि त्यामध्ये स्वच्छ धुतलेला पालक घातला. भाजी उकळून देऊया आणि त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे घालून घेऊया. तोपर्यंत आपण थंड झालेले शेंगदाणे आणि मिरची त्यामध्ये लसूण घालून मिक्सर करून घेऊया. मिक्सर करताना थोडंसं पाणी घालून त्याची चांगली अशी मऊसर पेस्ट बनवून घेऊया. अशी पेस्ट बनवायची. आता आपला पालक शिजलाय की ते चेक करूया. तर आपला पालक शिजलेला आहे. आता गॅसवरून कढई खाली घेऊया आणि त्यातील जे पाणी आहे ना उकडण्यासाठी घातलेलं ते काढून घेऊया. आणि चमच्याच्या साहाय्याने त्या भाजीला गरगटून घेऊया किंवा बारीक करून घेऊया. असं केल्याने आपली भाजी एकजीव होते आणि चवीलाही छान लागते. भाजीला चांगले एकजीव करून झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा बेसन घालून घेऊया आणि पुन्हा भाजीला मिक्स करून घेऊया, म्हणजेच गरगटून घेऊया.
भाजीला एकजीव करून झाल्यानंतर आपण जे वाटण तयार केलं आहे ते घालून घेऊया आणि त्यालाही मिक्स करूया आणि लागेल तसं थोडं थोडंसं पाणी घालून घेऊया. पाणी म्हणजे आपण जे भाजी उकडताना जे पाणी वापरले ना तेच आपण भाजीला वापरणार आहोत. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया आणि मिक्स करूया. आता आपण कढई गॅसवर ठेवून देऊया आणि गॅस सुरू करूया. पुन्हा भाजीला 2 ते 3 मिनिटं शिजवून देऊया, कारण त्यामध्ये आपण बेसन घातलेलं आहे. 2-3 मिनिटांनंतर आपण गॅस बंद करून झाकण ठेवून देऊया. आणि इकडं गॅसवर एक छोटासा तडका पॅन ठेवून त्यामध्ये तेल घालून घेऊया. आता आपण त्यामध्ये जिरे घालून घेऊया. जिरे तडतडले की त्यामध्ये हिंग घालून घेऊया. आणि आता लसूण घालून घेऊया. लसूण चांगला लाल झाला की आपण गॅस बंद करून टाकूया.
आता तडका आपण त्या कढईमध्ये घालून घेऊया आणि पटकन झाकण लावून घेऊया. एक 2-3 मिनिट तसंच राहून देऊया आणि नंतर आपण चमच्याच्या साहाय्याने ती फोडणी सगळीकडे मिक्स करून घेऊया. आणि अशा तऱ्हेने आपली एक सुंदर पालकची गरगट्ट तयार झालेलं आहे. तर तुम्ही नक्की करून बघा. तेव्हा लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी सबस्क्राईब करा. Thank you.